अ, सॅमी दादा नमस्कार, चॅनलवरती स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
प्रथमतः आज अ, एक भव्यदिव्य एक मैदान झाला, रिटघर मैदानावरती शर्यत झाले, त्याच्याबद्दल सांगा, अ, कोणासोबत शर्यत झाली आणि आज अ, कोण होता?
शर्यत मैत्रीपूर्ण झाली. कल्याण उंबार्ली म्हणून गाव गाव आहे, तिथली जोडी होती आपल्याला. आणि हा आपला पहिलीच शर्यत होती, अजून फेरा पण नव्हता टाकला, म्हणजे एक शंभर दोनशे पावलावरून फेरा टाकला होता आणि आज डायरेक्ट शर्यत धरली. शिवराज आणि शंभू होता, तर गुलाल केला वासरानी, म्हणजे इज्जत राखली वासरांनी आपली.
आणि दादा नेहमीच तुम्ही अ, चांगले चांगले नियोजन वगैरे करता आणि एकही दिवस असं नाही की तुम्हाला गुलाल भेटला नाही आणि तुम्ही खाली गेले नाही. अ, काय सांगाल आजच्या गुलालाचं महत्त्व? कारण की आज तुम्ही एक अ, नौका चेहरा उतरला होता आणि एक फेरा देखील झाला नव्हता आणि डायरेक्ट शर्यत झाली. कसं काय निर्णय घेतला शर्यत करायचं?
मला शंभूवर विश्वास होता आणि तसा हा बैल पण विश्वासा पात्र होता, पण शर्यत कुठेतरी शर्यत न केल्या कारणानं जरा मी थोडा भीतीत होती थोडी पण मनात, पण बैल पळेल मला ही पूर्ण गॅरंटी होती का वासरू गुलाल करणार म्हणून.
दादा आप मी धाग्यावरती होतो आणि बघितले अ, चांगले गाडीला गती लागली होती. आणि काय सांगाल, तुम्हाला या ब नंदींकडून आशा होती का अशी गती लावेल म्हणून?
आशा होती आणि तसा आहेच तो. लक्षानंतर हाच माझा बैल आहे का तो लास्ट परत माझं माझं नाव करेल.
अ, दादा काय सांगाल, हे हा खरेदी कुठून केली आणि कोणाकडून घेतले, काय सांगाल, कशी काय?
हा हा मी मित्राकडून घेतला आहे, म्हणजे न बघता घेतला आहे मी, म्हणजे मोबाईलवर मला त्या बैल आवडला का हा मला बैल पाहिजे, तर मग त्याला पैसे पाठवले मी आणि बैल घेतला मग मी.
ओके. अ, दादा हा किती महिन्याचा आहे?
हा एक नऊ महिन्याचा बैल आहे, नऊ ते दहा महिन्याचा बैल आहे फक्त.
ओके. तुमच्याकडे कधीपासून म्हणजे आलाय?
आता एक प पंचवीस दिवस झालेत फक्त, वीस ते पंचवीस दिवस झालेत, वीसच दिवस झालेत.
अ, सॅमी दादा तुम्ही देखील एक अ, व्यापारी आहेत, म्हणजे अ, चांगले चांगले बैल खरेदी करता आणि चांगले चांगले अ, बै बैल तुम्ही विकता. अ, कसं काय तुमचं?
कसं आहे, मी व्यापार नाही म्हणता नाही, पण मी म्हणजे माझ्याकडे जास्त बैल झाले, म्हणजे समजा आता चार पाच बैल पाळणारे झाले तर मी दोन तीन बैल काढून टाकतो, पण मी व्यापार नाही करत तसा. असं म्हणजे असा व्यापार आता माझ्याकडे लक्ष आहे, चार वर्ष आहे, त्याच्याकडे पाच सहा लाख रु मागे पाच सहा लाख रुपये किंमत झालेली, तर मी विकला नाही.
अ,
शंभू आहे, शंभूची आता तीन लाख रुपये किंमत होते ऑन ऑन, तरी पण मी देत नाही. पण हा म्हणजे आपण कधी कधी मी विकतो, का विकतोय, मला एकट्याला सांभाळ करायला लागतोय आणि चार पाच बैल पाळणार असले तर मग त्यांचा गणित नाही जमत.
दादा
जर दोन तीन असले ना मग त्यांचा व्यवस्थित सांभाळ पण होतोय आणि त्यांचं मग आयोजन नियोजन करायला भेटतं बरोबर.
दादा, तुमच्याकडे जवळपास दहा ते बारा बैल आहेत, तर तुम्ही सर्व गोष्टी कसे मॅनेज करता आणि त्याच्याबद्दल आम्हाला सांगा ना.
मला साथ कोणाचीच नाही आहे, नाही कोण गावातले जास्त कोणी येत आणि मी एकटाच करतोय. हां, जास्त मोलाची साथ आणि सर्व बाजून साथ, फक्त एक वडिलांची मला साथ आहे. वडील खूप आणि आई होती बिचारी गेली माझी, यांची सर्व मला साथ आहे. व
तर अ, आईच्याबद्दल अ, काय सांगाल, अ, किती सपोर्ट होता त्यांचा?
आईचा खूप म्हणजे सर्वांत जास्त आई ती आई असते, ती माझी असू नाही तुमची असू सर्वांची, पण आईचा खूप सपोर्ट होता तिला पण जाम या, पण वडिलांचा खूप आहे, खूप वडिलांना माझ्यापेक्षा जास्त आवड आहे शर्यतींची.
दादा, अ, तुम दादा, तुम्ही शर्यत क्षेत्र तर खेळता, याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय कामधंदा करता, काय सांगाल?
याच्या याच्या व्यतिरिक्त मला हाच छंद आहे आता सध्या. सध्या मी रिअल इस्टेटमध्ये जरा इंटरेस्ट आहे माझा.
बैलगाडीचा. ओके.
हां, तर माझा हा बिझनेस म्हणजे विकण्याचा ना पर्पज नाहीच आहे. मी मी विकण्याच्या याच्यात हाणतच नाही वासरू का मला हा विकायचा आहे म्हणून. मी काय करतो, माझ्याकडे जर चार पाच बैलं झाली तर मी एक दोन बैलं असे रिलीज करतो, म्हणजे काढून टाकतो, दोन तीनच बैलं ठेवतो. नाहीतर मागं मला आता हल्ली मला शंभूचे तीन चार लाख लाख रुपये ऑन कॅ ऑन कॅश घेऊन आले होते, तर पण मी दिला नाही बैल.
दादा, चांगली चांगली बैल आहेत, पण तुम्ही आज अ, अ, छोटी छोटी वासरं घेऊन का आले मैदानाला, काय रिझन?
जी जी माझ्या छोट्या वासात पळवण्यात म जिंकण्यात मजा आहे, ते मोठ्या मोठ्या बैलात म पळण्यात ती जिंकण्यात मजा नाही, असं आहे.
दादा, तुमच्याकडे खूप सारा पैसा आहे, पण अ, कुठे तुम्ही पैशाचा गर्व वगैरे करत नाही आणि दाखवत पण नाही की अ, एवढा पैसा आहे. अ, काही म्हणजे लोक असतात की दि दिखावा करतात, पण तुमच्याकडे पाहिलं तर तुम्ही एक सिंपल साधे व्यक्ती, राहणीमान आहेत.
नाही कसं आहे माहिती आहे का, आपला जे एकच थिंकिंग आहे, वडिलाही चांगले आपल्याला, गरिबी आल्यावर लाजू नये आणि श्रीमंती आल्यावर माजू नये असे आहे.
काय सांगा?
म्हणजे आमच्याकडून पहिल्यापासून म्हणजे आम्ही खाते खातेपिते घराण्यातले आहेत. आज आमचे खानदान पहिल्यापासून बिंजोरमध्ये खेळलेले बैल आहेत आमच्याकडं.
ओके. अ, जुनी बैलांच्या बद्दल सांगा ना आम्हाला इतिहास.
म्हणजे एक ते हरण्या म्हणून होता नीलकंठ शेटकडं, तो आम आमचाच बैल होता, त्याला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बैलच पुरला नाही, म्हणजे त्या काळात घोड्याला सुद्धा नव्हता ऐकत.
ओके. ओके.
म्हणजे ज्यांनी जे जुने असतील त्यांनाच माहिती आहे तो बैल कसा आहे.
म्हणजे ते जेव्हा सोशल मीडिया नव्हता त्या काळाचे आपण बोलत आहेत.
एक वीस पंचवीस वर्षापूर्वी.
दादा, आम्हाला अ, अ, पुन्हा एकदा अ, शर्यत कधी बघायला भेटेल तुमच्या बैलांसोबत?
ने नेक्स्ट नेक्स्ट अड्ड्यामध्ये नक्कीच, पण पण नेक्स्ट अड्ड्यामध्ये याला नाही आणणार मी, आराम देईन बैलाला थोडा.
कोणाला घेऊन येणार आहेत, कसं काय असेल नियोजन?
शंभूला शंभूसोबत जरा थोडा मोठा पायरा हे करा. पण अजून मी माझं एक एक वैशिष्ट्य आहे, पाच वर्षामध्ये मी स्वतः वैयक्तिक म्हणजे आमचं खानदानी आहे वाड वाडवडिलांपासून हा नाद, वैयक्तिक मी पाच वर्ष करतोय, मी अजून एकदा पण को कोणाचाच बैल पायऱ्याला मागितला नाही आणि मागणार सुद्धा नाही.
दादा, काय याचं रिझन काय आहे नक्की, काय सांगाल तुम्ही?
मी दुसऱ्यांना देतोय
अ, बैल अ, तुम्हाला देत नाही का तुम्ही स्वतःहून असं म्हणजे ठरवलं आहे का कोणाच्याकडून पैरा घ्यायचं नाही आणि कोणाकडे मागायचं नाही?
बैल, मला अजून कोणच नाही म्हणाले ना. आम्ही माझा माझा मनच म्हणतोय का दुसरा कोण मागा मागायचा नाही बैल, कारण का मग मी स्वतः घडू शकतो, मी चार दिवसामध्ये बैल उभा करू शकतोय.
असं काय झालं होतं का? अ, दादा, तुम्ही बोलले चार दिवसामध्ये बैल अ, म्हणजे तयार करायचं, तुमच्याकडे काय म्हणजे अ, कला वगैरे आहे, काय सांगाल तुम्ही, कसं काय ट्रेनिंग देता?
मे मेहनत मेहनत मेहनत. मी जर बैल जर साईडला गेला तर दुसऱ्या दिवस सकाळी झोपणार त्याला आणि रात्रभर झोपणार लागणार त्याला, कसा झोपायचा, कोणत्या बैलासोबत टाकायचा, कशी ट्रेनिंग द्यायची आहे. मी वेळ टाईम कधीच बघत नाही, मेहनतीवर मेहनतीवर विश्वास ठेवायचा. हे भगत लिंबू या गोष्टींच्यावर हे जे अंधश्रद्धा आहे, या हे लोक खतपाणी घालतात, हे तेवढेच दोषी आहेत जेवढे भगत दोषी आहेत. असे असे जर करून बैल पलते असते तरी मोठी मोठी लोक साठ ना सत्तर लाखाचे बैल कशाला आणते? मग
दादा, पण अ, तुम्ही बोलले ते बरोबर आहे, भगत वगैरे काय असं, पण अ, काही लोक आपण बघतो बैलगाडी क्षेत्रामध्ये असे म्हणजे गोष्टींना मानतात, तर काय सांगाल त्यांना संदेश?
निव्वळ अंधश्रद्धा आहे ते. आणि म्हणजे काय प्रत्येक आपण बोलू शकत ना, त्यांचा वैयक्तिक आहे, पण असं नाही करायला पाहिजे. त्या मेहनतीवर आणि बैलाची आपली किती कॅपॅसिटी आहे, आपला बैल किती पलतोय, काय आहे, आपल्या बैलामध्ये कोणता गुणधर्म आहे, बैल कोणत्या साईडला पलतोय, हे ओळखून तशी शर्यत पकडा ना तुम्ही.
सॅमी दादा, आपण बघतो तुम्ही शर्यत तर अ, खेळतात, पण अ, तुम्ही असे म्हणजे अ, मोठी शर्यत का नाही खेळत, त्याचं रिझन काय आहे नक्की?
मी पायऱ्यात बैल पलवत नाही ना. आज पण हा माझा शंभू आहे ना, आज पण आज टॉपमध्ये पळू शकतोय, बिंदोरची गाडी पण मारू शकतोय आज. आज आता कोणी पण चॅलेंज करावा, त्याच्या बैलाच्या गळ्यामध्ये टाकतो मी बैल शंभू. नाही त्या बैलाला पळाला तर मी बैल फुकट सोडून देईन आज अड्ड्यातून, एवढाच हे आहे.
ओके,
बैलावर विश्वास आहे आणि बैल तो पळतोयच तेवढा.
खूप सारे शुभेच्छा.